समाजसेवक shlok pendhari. दोन दिवसा अगोदर नाले साफसफाईमध्ये एक घोटाळा उघडकीस आलेला की नाले साफसफाई करण्यापासून ते दोनशे मीटर अंतरावरतीच तो मलबा जो आहे घाण ती टाकण्यात येत होती. याबाबत मी निलेश जाधव, तेथील एस I Nilesh Jadhav आहेत, त्यांच्याशी मी जेव्हा संपर्क साधला त्या निलेश जाधव बोलले, मला वरिष्ठांचे आदेश नाही तरी पण मी माझं काम करतो, तुम्हाला पैसे हवे असतील तर ते सांगा. अशा भाषा वापरणारा निलेश जाधव या अधिकाऱ्याचं पहिली गोष्ट निलंबन झालं पाहिजे. आणि तिकडे जो खाजगी शासकीय जागेत टाकला कचरा आहे, रिझर्वेशनच्या जागेत टाकलेला कचरा आहे, तो लवकरात लवकर हटवला पाहिजे. आज कामटे साहेबांना मी भेटायची दोन दिवसापासून भेट भेट घेतोय पण भेटत नाही आहेत. आज सुद्धा कामटे साहेब नाही आहेत. आज खाली बादली घेऊन कामटे साहेबांना भेटायला आलेलो, परंतु काही दरवाजावर मला अडवण्यात आलं आणि आज कामटे साहेबांच्या दरवाजावर सुद्धा आलं, कामटे साहेब नाही आहेत. मी कामटे साहेबांना एवढंच सांगतो की सात दिवसात जर त्या अधिकाऱ्याचं, निलेश जाधव या अधिकाऱ्याचं जर निलंबन झालं नाही आणि तेथील कचरा जर उचलला नाही तर आज खाली बादली घेऊन आलोय, सात दिवसानंतर भरलेली मलब्याची बादली घेऊन तुमच्या कार्यालयासमोर आणून टाकेन. काय गुन्हा दाखल करायचा तो करा. जय महाराष्ट्र.